नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGROमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ इनोव्हेटिव्ह होणार आहे, माहितीपूर्ण होणार आहे आणि अभ्यासपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याशी संपर्क साधत आहे. मित्रांनो, आपलं दुकान जे आहे ते NAVKRANTI AGRO AGENCY आणि आपले जे सबस्क्रायबर आम्ही शेतकरी बांधव आहेत त्या बांधवांची संख्या जवळजवळ एकसष्ट हजार पर्यंत गेलेली आहे. म्हणून साठी मी हा व्हिडिओ बनवत आहे की तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या जे काही कॉमेंटमध्ये काही, अ, शेतकरी बांधव काही प्रश्न विचारत असतात, काही कॉमेंटमध्ये, अ, शंका समाधान या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही नेहमीच करत असतो. आणि आज आपल्याकडे, अ, ह्या NAVKRANTI AGRO AGENCY Pandharpur या ठिकाणी आपल्याकडे हे अपोलो ट्रॅक्टर असेल, त्यानंतर पॉवर विडर असेल, ब्रश कटर असेल, याच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो. आता बघा, ओव्हरऑल जर विचार केला तर एखादी गोष्ट जर आपल्याला कुठल्याही दुकानामध्ये खरेदी करायची असेल तर आपल्याला पहिल्यांदा त्या दुकानामध्ये आपण गेल्यानंतर त्या दुकानामध्ये आपल्याला त्याची किंमत पाहायला मिळते. तर मित्रांनो, किमतीबाबत जर विचार केला तर आपण, अ, जी किंमत ठेवतो, जे दुकानामध्ये जे आपल्या किमती असतात त्या सगळा अभ्यास करून सगळ्यांच्या किमतीपेक्षा सुद्धा, अ, निग-, निगोशिएबल एकदम कमी किंमत, अ, म्हणण्यापेक्षा आपल्याला परवडणारी किंमत आपण शेतकऱ्यांना देत असतो. हा झाला किमतीचा मुद्दा. मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव म्हणतात की, आ, हा जो ट्रॅक्टर आहे किंवा याची जी किंमत आहे ते आम्ही, आम्हाला तुम्ही सांगा. तर किंमत वेळोवेळी बदलत असते आणि आज जर तुम्हाला जर ट्रॅक्टरची किंमत जर पाहायची असेल तर Apollo one five zero two D I याची किंमत आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. त्याचबरोबर आपण त्यासोबत देतोय रोटर, औतवखर, रेझर वेट आणि चार्जिंगची इलेक्ट्रिक बाईक एकतीस मार्च दोन हजार तेवीस. मुळात मेन मुद्दा असा आहे की आपण एक व्हिडिओ पाठीमागं बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये आमच्या आईनं असं सांगितलं होतं की आपण ही ऑफर एकतीस मार्चची जी ऑफर आहे दोन हजार चोवीस सालाची, ती आपण काय करूया, अं, साधारणतः नऊ, अं, मार्च, साधारणतः एप्रिल, नऊ एप्रिल पाडव्याच्या, अं, दरम्यानपर्यंत ही ऑफर लागू करूया, करूया. म्हणून मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवाला आणि सर्व माझ्या, अ, जे काही यूट्यूब चॅनल पाहत असतात त्या सगळ्यांना, अ, एक मी, अ, आज, अ, सांगू इच्छितो की आपण एकतीस मार्चची जी ऑफर आहे तीच ऑफर नऊ तारखेपर्यंत कंटिन्यू करणार आहोत. म्हणजे कसं बघा, आता हा जो ट्रॅक्टर आहे आता बघू शकता तुम्ही हा ट्रॅक्टर, या ट्रॅक्टरची जी काही ऑफर आहे साधारणतः आता हे अशा आम्ही बुकिंगचे नावं पण ज्यांचं ज्यांचं पासिंग झालेलं आहे त्यांचं ट्रॅक्टर आपल्या शोरूममध्ये आहेत. दोन दिवसामध्ये आपल्याकडे रोटर येतील. झालंय कसं, एकदमच सगळ्यांची ऑर्डर आल्यामुळे थोडंसं आम्हाला बऱ्याच वस्तू आम्ही काय बनवत असतो आमच्या वर्कशॉपला, त्या वस्तू बनवण्यामध्ये काही वेळ निघून जातो. म्हणून साठी मित्रांनो सांगायची गोष्ट अशी की आपलं इथून वीस किलोमीटर गाव आहे धोंडेवाडी आणि त्या गावामध्ये आपण ह्या वस्तू बनवत असतो. आणि त्या वस्तू बनवत असताना तुम्ही दहा हजार जी बुकिंग करता त्याचा एक असा फायदा तुम्हाला आणि आम्हालाही होतो की आम्हाला तयारीत राहता येतं की तुमच्या वस्तू आम्ही तुम्हाला वेळेवर देण्यासाठी. म्हणून मित्रांनो आपल्याकडे जवळजवळ मी तुम्हाला एक यादी दाखवतो. या यादीमध्ये जर पाहिलं गेलं मित्रांनो, व्हिडिओ इनोव्हेटिव्ह होणार आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला त्यांचे नंबर नाही दाखवू शकत, नंबरचा जे कॉलम आहे ते आपण दाखवून मुद्दाम ठेवणार आहे. तर या ठिकाणी बघा, आपण शेतकरी बांधवांना प्रत्येक ठिकाणी ही नंबरला लिस्ट दाखली आणि जो पहिला ट्रॅक्टर पहिला मानकरी जे आहे तो जाधव म्हणून आहे, अंकुश रामचंद्र जाधव या ठिकाणी त्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे माळशिरस निमगाव या ठिकाणी. त्यानंतर बघा दुसरं सचिन शामराव उमाप वांगी, दिगंबर रामभाऊ गायकवाड परतूर जालना, दत्तात्रय धनाजी खाडे महूद, राहुल बाबासाहेब मल्लिकावडे टाकळेवाडी, भारत काशीनाथ डोंगरे शहापूर, गणेश रघुनाथ राजपूत शहापूर जामनेर जळगाव. हे जळगावला आपण दोन ट्रॅक्टर दिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो सगळी यादी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून वाचून मुद्दाम दाखवणार आहे की माझ्या शेतकरी बांधवांना असा एक प्रश्न पडला असतो की आपण समजा हा ट्रॅक्टर घेतला, बरेच जण आल्यावर विचारतात की ट्रॅक्टर गेला आपण, पण हा ट्रॅक्टर कोणी घेतलाय सांगा. मग मला असं सांगावं लागतं की बाबा या ठिकाणी घेतलाय, त्या ठिकाणी घेतलाय. आणि मग मी ट्रॅक्टर घेतलाय त्यांनी त्यांची नावं देतो त्या एरियामधले. मग शेतकरी बांधव त्या ठिकाणी जातात आणि डेमो पाहतात. डेमो पाहिल्यानंतर आणि मग त्यांनी ठरवतात की ट्रॅक्टर घ्यायचा का नाही. आणि मित्रांनो सांगायची गोष्ट अशी की आपल्याला उदंड असा शेतकरी बांधवांचा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि मग जसं की तुम्हाला सांगायची गोष्ट की समजा तुम्ही सहा महिने एक वर्षापूर्वी जर आपल्याकडे आला असता की बाबा आम्हाला एक ट्रॅक्टर घ्यायचा आहे, मग काय म्हणलं असता की आम्हाला ट्रॅक्टर अपोलो घ्यायचा आहे, तर मी तुम्हाला सांगितलं असतं की घ्या बाबा चांगला ट्रॅक्टर आहे, हे आहे ते आहे, बरेच लोकांनी नेलाय ट्रॅक्टर. पण तुम्ही म्हणला असता की कोणी नेलाय त्याची नावं सांगा, बरोबर. तर मी म्हणलं असतं अजून काही कोणी नेला नाही, परंतु तुम्ही पहिल्यांदा घेऊन जावा. मग जसं की एक चार वर्ष झालं, चार वर्ष डॉक्टरकीचा कोर्स असतो तुम्हाला तर माहिती, चार वर्ष झाला आणि एक पेशंटचं ऑपरेशन करायचं आहे म्हणून पेशंटला आपल्या ह्याच्यासमोर झोपवलं टेबलवर, आणि टेबलवर झोपवलं आणि एक डॉक्टर काय म्हणतोय की त्या कंपाऊंडरला हाक मारली, कंपाऊंडर एक हार आणा, हार हार घेऊन या हार. मग कंपाऊंडरनं हार पळत घेऊन आला. मग पेशंटला कात्री तर डॉक्टरनं हातात घेतली आणि पेशंटला कळना की बाबा हार कशासाठी. तर पेशंटनं प्रश्न विचारला, डॉक्टर साहेब हार कशासाठी? तर डॉक्टर काय म्हणे की हे जे ऑपरेशन आहे हे मी पहिल्यांदा चालू करतोय आणि सुरुवात तुझ्यापासून. तर मग त्यावेळेस तो पेशंट पळून म्हणजे तिथं टेबलवर थांबल का? थांबणार नाही, पळून जाईल. का तर हा डॉक्टर पहिलंच माझ्यावर ऑपरेशन करत आहे. नक्कीच मित्रांनो, या गोष्टीतून बोध घेण्यासारखी गोष्ट म्हणजे ही आहे की ज्या वेळेस माझ्याकडे सहा महिने किंवा सात आठ महिन्यापूर्वी कोण जर आला असेल तर त्याला मी सांगू शकत नव्हतो की बाबा हे ट्रॅक्टर कोणी घेतलाय काय. पण आज मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगू शकतो की आपण नाही म्हणलं, नाही म्हणण्यापेक्षा नाही म्हणलं तर आपण एका आठ तारखेपासून, आज किती तारीख आहे जवळजवळ बघा, आज वार कोणवार आहे? शुक्रवार, आज बावीस तारीख आहे. मित्रांनो, ह्या बावीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत आपण जे बुकिंग झालेलं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या माझ्या प्रेक्षक बांधवांना या ठिकाणी दाखवणार आहे. आणि हे जे बुकिंग आहे ते मी तुम्हाला दाखवतो बघा. तर आता सुरुवात आपण केलेली आहे की आता कुठवर आलतो आपण बघूया. तर मी तुम्हाला नंबर नाही दाखवू शकत कारण का बरेच त्यांना त्रास होईल म्हणून. तर बघा, या ठिकाणी आपण आलो होतो जयंत दौलतराव कळसकर, जळगावचे दोन झाले, जयंत दौलतराव कळसकर लखमापूर दिंडोरी, विनय सुंदरराव वानखेडे परळी, ज्ञानदेव सखाराम गाडवे नंदादेवी, अंकुश धोंडीराम घोगे माढा, दिसतंय का सगळ्यांना बघा, अंकुश घोगे, वसंत बाबूराव सगरे यांनी बुकिंग केलाय, विनायक हरी पाटील भुसे, महादेव तुकाराम साळुंगे चोराखळी कळंब, आनंद विठ्ठल पवार तांदूळवाडी माळशिरस, मलगोंडा देवगोंडा पाटील अडी तालुका निपाणी, चिदानंद भीमो कोकणे मोळवाड कागवाड बेळगाव, मारुती गुंड चिंचोली पंढरपूर, संपत ज्ञानदेव सरगर उपाळे मायणी, महेश रामचंद्र घोडके भेंडवडे खानापूर. आणि दुसरी यादी आहे मित्रांनो, अजून मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो ह्यांची पण मी तुम्हाला नावं वाचून दाखवतो. ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी या ट्रॅक्टरला सपो म्हणजे खरेदी केलेला आहे त्यांच्यावर खून केलेली आहे बघा, अशी खून जी आहे त्यांनी घेऊन गेलेला आहे ट्रॅक्टर. तर जयंत जयकांत रघुनाथ फडतरे कोरेगाव भीमा, दिनकर भानुदास भोसले हिंगणी खटाव, शिवनाथ कारभारी भांड भालगाव, सोमनाथ विठ्ठल चव्हाण बागेवाडी अकलूज, त्यानंतर लक्ष्मण यमाजी साबळे शिळवंडी अकोले, लक्ष्मण यमाजी झाले. यानंतर समाधान विठ्ठल महाडिक वांगी खटाव, विवेक वासुदेव जोशी वेळापूर, सखाराम महादेव यादव चिकोडी बेळगाव, मारुती ज्ञानोबा जाधव भादवण आजरा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे ट्रॅक्टर आता आपण भादवण पर्यंत आलेलो आहे. तर हे जे भादवणचे कस्टमर जवळजवळ कोल्हापूरमधून या ठिकाणी आलेले आहेत. नरेंद्र माधव जोशी आजरा, महादेव शिवाजी ठोंबरे कृष्णा वडवणी बीड, राजेंद्र भावडू महाजन मारोळा यावल जळगाव, रामचंद्र तुकाराम माने काशीळ, अक्षय धनाजी खबाले शिरगाव कराड. मित्रांनो, याच पद्धतीनं अजून मी तुम्हाला यादी या ठिकाणी दाखवणार आहे. सतीश ज्ञानदेव पोखरे, त्यानंतर सुब दिलीप रावसाहेब शिरसाट हिंदुस्थान, यांनी हिंदुस्थान आपल्याकडे एक पंधरा एच पी ट्रॅक्टर आहे त्यांनी घेतलाय पोखरेनी. दिलीप रावसाहेब शिरसाट, <coughs> लांडे पाटील अर्थमोवर्स, विकास मारुती खैरे, गणेश शांतराम कुंभार, नारायण सदाशिव सातपुते, राजश्री युवराज जामनिक, कुठलं गाव यांचं, बोरवडे कागल. मित्रांनो, याच नंतर बघा ही यादी जवळजवळ कुठवर आली. गोविंद धुळाप्पा थोरात, अशोक विष्णू खेडकर, राजेश बाजीराव पाटील, बत्तीस शिराळा म्हणून आहे, विलास शिवाजी बोरस्ते दिंडोरी, ज्योतिराव विनायक माने धाराशिव, त्यानंतर सतीश किसन लोखंडे माळीनगर. आणि या पद्धतीचं हे बुकिंग शंभरावं शंभरावं बुकिंग सांगायचं म्हणलं तर ही दत्तात्रय दगडू जगताप हे माझ्याकडे आले आणि त्यांनी म्हणले की अगोदर आपल्याकडे एवढ्या लोकांनी बुकिंग केलंच होतं, त्यांची यादी लिहायची राहिली होती आणि शंभरावं माझं बुकिंग घ्या. तर मित्रांनो, आपण एक संकल्प केला होता की सत्य संकल्पाचा दाता नारायण म्हणल्यापेक्षा हे काय वावगं नाही, म्हणून आपण शंभर ट्रॅक्टरचे बुकिंग या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत आणि शंभरावा ट्रॅक्टरचं बुकिंग आणि त्यांचं नाव या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. बघा, या ठिकाणी नाव आहे की दत्तात्रय दगडू जगताप, गाव आहे पांडे पोखरी परतूर जालना, पांडे पोखरी परतूर जालना या ठिकाणचं दत्तात्रय दगडू जगताप यांचं बुकिंग आहे. आता शंभर आपले बुकिंग पूर्ण झालेले आहेत. म्हणजे पहिल्या नावाला जे महत्व आहे तेच शेवटच्या पण नावाला आहे, मधल्या पण नावाला समान महत्व आम्ही देणारी माणसं आहोत मित्रांनो. आणि तुम्ही दिलेला असा उदंड प्रतिसाद, म्हणजे पहिलं नाव मी तुम्हाला अजून वाचून दाखवतो, अंकुश रामचंद्र जाधव निमगाव मगराचे वेळापूर. ते लास्ट शेवटचं नाव जर आपलं शंभरावं नाव जर बघितलं तर मित्रांनो हे शंभरावं नाव कुणाचं आहे तर दत्तात्रय दगडू जगताप पांडे पोखरी तालुका परतूर जिल्हा जालना. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं ही शंभराचं टार्गेट बुकिंगचं दहा दहा हजार रुपयानं भरून झालेलं आहे. काही शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर घेऊन पण गेलेले आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की तुम्ही दिलेला उदंड प्रतिसादाचं कुठंतरी आम्हाला तुमचं स्वागत करायचं, अभिनंदन करायचं, नेहमीच आम्हाला अवसर मिळावा या हेतून आम्ही तुमच्याकडे पाहत असतो. मित्रांनो, खरोखरच तुम्ही ट्रॅक्टर घेतला, लवकरच लवकरच तुमच्या भेटीला आम्ही येण्याचा प्रयत्न करू. म्हणजे बरेच शेतकरी बांधव गायकवाड वगैरे गायकवाड वगैरे परतूर जालन्याचे असतील, त्यांनी मला निमंत्रण दिलेलं आहे. मित्रांनो, ह्या जगामध्ये आपण घेऊन काहीच जाणार नाही वर. जेवढा बी पैसा मी कमवल, तुम्ही कमवाल आणि काही कमवल, तर तो पैसा या ठिकाणी या जमिनीवर इथंच सोडून जाणार आहे. पण जी काय आपण माणुसकी जपणार आहोत, जी काय एकमेकाचं जे जिव्हा जिव्हाळ्याचं जे नातं आपण निर्माण करत आहोत, एक दुकानदार म्हणून मी कधीच कुणाशी वागलो नाही आणि वागणार नाही मित्रांनो. कारण का, आपण तुम्ही गिराईक आणि मी दुकानदार, हे जर नातं ठेवण्यापेक्षा तुम्ही आणि आम्ही दोन्ही मिळून आपण व्यवसाय, आमचा व्यवसाय तुम्ही चांगल्या पद्धतीनं पुढे नेत आहात. तुमचा सपोर्ट आम्हाला नेहमीच असतो आणि तुमची जिव्हाळ्याची जीवाभावाची तुमच्यासारखी आमच्यावर प्रेम करणारी माणसं आणि त्यांचं प्रेम आमच्यावर फार असतं मित्रांनो. म्हणून साठी सांगायचा उद्देश असा की तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन, स्वागत करतो आणि व्हिडिओ लय मोठा होईल मित्रांनो. तुम्ही या पंढरपूरला, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्या आणि नवक्रांती किसान क्रांती अॅग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरू नका. जाता जाता हे यादी वाचून देण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ काढला, म्हणून साठी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही दिलेल्या सपोर्ट सहकार्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा त्रिवार अभिनंदन, स्वागत करतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.